नमस्कार मित्रांनो, जरांगे पाटील यांचा गुलाल उधळून झालेला आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी जरांगे पाटलांच्या गळ्यात हार टाकून त्यांना लोकनेता सुद्धा साबित केलेला आहे. एवढंच नव्हे तर आपणच कसे मराठा समाजाचे तारणहर्ते आहोत हे सुद्धा व्यासपीठावरून, माईकवरून आम जनतेला सांगितलेलं आहे. अपेक्षेप्रमाणे यावर प्रतिक्रिया येतच आहेत, अनेक जण यावर भाष्य करत आहेत. एकनाथजी शिंदेना बळीचा बकरा बनवला का? फडणवीस आणि अजित पवार यांनी गनिमी कावा टाकून एकनाथजी शिंदे यांच्या गळ्यात घंटा बांधली का? इथपासून शंका यायला लागल्या. काहींनी तर हे सर्व पूर्वनियोजित होतं, जरांगे पाटलांना शक्ती प्रदर्शन पण दाखवायची संधी द्यायची होती आणि त्यांना तोंडाला पाने पुसून परत सुद्धा पाठवायचं होतं. काही तर म्हणतायत हा सर्व भाजपचाच डाव होता आणि फडणवीस आणि अजित पवार यांनी ठरवून हे सर्व केलं. वस्तुस्थिती कुणालाही माहिती नसते, जो तो अंदाज बांधत असतो. पण एक वस्तुस्थिती अशी आहे की आता ओबीसींचं आंदोलन पेटू शकतंय. एक वस्तुस्थिती अशी आहे की आज पंढरपुरामध्ये एल्गार परिषद भरवलेली आहे. भुजबळांच्या नेतृत्वाखाली काही ओबीसी नेते एकत्र येत आहेत आणि सोळा फेब्रुवारीपर्यंत जेवढ्या जास्त हरकती घेता येतील तेवढ्या कायदेशीरपणे त्या घेतल्या जाणार आहेत, त्याच्या नोंदी केल्या जाणार आहेत. उद्या जर सरकारने वाकडं पाऊल उचललं आणि ओबीसींच्या व्यतिरिक्त स्वतंत्र आरक्षण देण्याऐवजी ओबीसींच्याच कोट्यातून आरक्षण दिलं तर कोर्टात जाता यावं, आव्हान देता यावं, यासाठी पूर्वतयारी सुद्धा सुरू झालेली आहे. बरं, हे सर्व जगजाहीर आहे. जो तो पत्रकार परिषदेत किंवा माईक समोर येऊन हे सर्व बोलतोय, नुसतं बोलत नाही तर जाहीर सभा घ्यायला सुरुवात झाले, आयोजन सुरू झाले. समता परिषद आहे, ओबीसी आयोग आहे, ओबीसींचे दाखले मिळवून देणारे अनेक नेते आहेत आणि मराठा समाजातले काही नेते सुद्धा आहेत ज्यांना आपण कुणबी आहोत असा शिक्का मारून घ्यायचा नाही. बरं, हे सगळं लोकसभा निवडणुकीच्या आधी करायचं किंवा भिजत घोंगडं घालायचं, या दोनच मतप्रवाहामागे सर्वच राजकारणी आहेत.
समाजासाठी म्हणून आरक्षणावर खऱ्या अर्थाने बोलायला, कृती करायला किती जण तयार आहेत? आता बबनराव तायवाडे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत ते तर सरळ सरळ या अधिसूचनेच्या बाजूने आहेत. त्यांचं म्हणणं सरकारने ओबीसीला धक्का लावला नाही, आम्हाला दिलेला शब्द पाळला. बरोबर याच्या विरुद्ध भुजबळ साहेब बोलतात की शेवटी मागच्या दाराने आमच्या ताटामध्ये सरकारने हात घालून आमच्या तोंडातला घास मराठा समाजाला दिला, कुणबींना दिला. आणखी काही जण असंही म्हणतायत की हा अध्यादेश होणं नाही, जरी झाला मारून मुटकून झाला, निवडणुकीकडे तो लक्ष ठेवून झाला, अगदी डोळा ठेवून झाला, तरी सुद्धा तो कोर्टात टिकणार नाही. त्यासाठी औरंगाबाद खंडपीठाचं जजमेंट, सर्वोच्च न्यायालयाचं नऊ न्यायमूर्तींचं जजमेंट याचा दाखला दिला जातोय. त्यामुळे आता सतत पुढील काळात आव्हान प्रतिआव्हान होत राहणार, वाद चिघळत राहणार, ओबीसींची आंदोलनं पण सुरू होणार, त्याला प्रत्युत्तर म्हणून मराठा एक मराठा लाख मराठा करणार आणि पूनमताई मुंडेंसारखे जे राजकीय नेते आहेत ते सांगणार आता एक मराठा लाख मराठा नका, एक ओबीसी लाख ओबीसी असं म्हणा. आता याच्यात राजकारण कोण करतंय, चिथावणी कोण देतंय, टीका टिप्पणी कोण करतंय? भुजबळ साहेबांनी आतापर्यंत उघडपणे मागील काही वर्ष ओबीसींसाठी लढा दिला हे विसरून चालणार नाही आणि सत्तेत असताना सुद्धा ते ठामपणाने आपल्या भूमिकेवर दाटून आहेत, उभे आहेत, हे सुद्धा वाखाणण्यासारखं आहे. आज त्यांच्या सरकार निवासस्थानीच बैठक बोलवले, तिथे काही नेते येत आहेत आणि हे आरक्षण कसं फसवाय, सरकार आरक्षण देतंय की मराठा समाजाची घोर फसवणूक करतंय यावर चर्चा होणार आहे. पण ही मराठी लोकांची, मराठा समाजांची, अगदी मनोज दरांगे पाटलांची सुद्धा फसवणूक आहे असं सुद्धा म्हणायला काही नेते कमी करत नाहीत. फडणवीस साहेबांनी तर सांगून टाकलं, त्यांनी काय वेगळं सांगितलं असं नाही की ओबीसीला धक्का न लावता आम्ही वाढीव कोट्यातून हे रिझर्वेशन देऊ. म्हणजे कुणबी या एका जातीसाठी वाढीव कोटा वापरला जाईल.
पण तो ओबीसीचाच असणार ना. मग एका जातीसाठी वाढीव कोटा समजा पाच टक्के काय असेल तो झाला, तर उरलेल्या तीनशे बहात्तर तीनशे चौऱ्याहत्तर जातींचं काय? त्यांनी उद्या वाढीव कोटा मागितला तर काय करणार? म्हणजे तुम्ही नवीन आंदोलनाला काय जन्म देणार आहात का? फडणवीस यांनी स्वतः वकील असल्यामुळे आणि गृह खातं त्यांच्याकडे असल्यामुळे सांगितलं की जरी सरकारने गुन्हे मागे घ्यायचं ठरवलं असलं तरी हे सगळं कोर्टाच्या मर्जीवर राहील. ही कार्यपद्धती आजची आहे, कायद्यात ही कार्यपद्धती नाही. सरकारला कोणताही गुन्हा मागे घेण्याचा रिपोर्ट देता येतो, त्याला काही कारणं आहेत, परंतु का आहेत, पण सरकारने नीती म्हणून असे सार्वजनिक व्यवस्थेमध्ये तयार झालेले गुन्हे मागे घ्यायचं ठरवलं तर आता त्यावरही उच्च न्यायालयाने शिक्कामोर्तब केलंय. ज्यांना सात वर्षापेक्षा जास्त शिक्षा आहे, पोलिसांविरुद्धचे अपराध, घर जाळल्याचे अपराध, बस जाळल्याचे अपराध किंवा मोठे गुन्हे ज्याला खुनाचा प्रयत्न, खून असे आहेत, ते सरसकट मागे घेता येत नाहीत. त्याचं डिस्क्रिएशन, स्वेच्छा अधिकार हे सरकारच्या रिपोर्टवर न्यायालय ठरवतं आणि जो भोरपडला गेलेला आहे, जो विक्टीम आहे, त्याचंही म्हणणं ऐकलं जातं. ज्याचं घर जाळलेलं आहे, ज्याच्या संबंधात चार्जशीट दाखल झालेले आणि पुरेसे पुरावे आहेत, त्या आरोपींविरुद्धची चार्जशीट केवळ सरकारची इच्छा आहे. मनोज जरांगे पाटलांना एक शब्द दिलाय म्हणून कोणताही जे एम एफ सी किंवा कोणतेही सेशन कोर्ट असे सरसकट गुन्हे मागेच घेऊ शकणार नाही. आणि असे नाकारलेले रिपोर्ट हा रेकॉर्ड आहे. मग आता राहिलं सगळे सोयरे. हिंदू वारसा हक्क कायद्याप्रमाणे जे पहिल्या श्रेणीत येतात, रक्ताचे नातेवाईक येतात, तेच फिरून फिरून सगळे सोयऱ्याच्या व्याख्येमध्ये येतात. म्हणजे पणजोबा, आजोबा, बाप आणि मुलगा. मग यामध्ये जे बोललं जात होतं की पत्नीकडचे नातेवाईक, आईकडचे नातेवाईक, आत्याकडचे नातेवाईक यांचा समावेश नाही, ते गणगो तिथे नाही. म्हणून आपण यापूर्वी सुद्धा भाष्य केलं होतं की सगळे सोयरे यांची वेगळी व्याख्या केली का, तर नाही, जी प्रचलित व्याख्या आहे तीच आहे. फक्त प्रश्न असा निर्माण होणार आहे, जरांगे पाटील यांनी अत्यंत हुशारीने सांगितल्याप्रमाणे एक कुणबी दाखला असेल तर त्याचे रक्ताचे नातेवाईक मिळून प्रतिज्ञापत्र करून पाच दाखले होऊ शकतात. जर पन्नास लाख किंवा चौपन्न लाख एंट्रीज आहेत तर त्याच्या तीन कोटीपर्यंत होऊ शकतात.
हे गणित भुजबळ साहेबांनी उचलून धरून त्यांनी स्पष्ट सांगितलंय की हे तीन कोटी जर ओबीसीत आले तर ओबीसींचं काय होणार? जागा तर मर्यादित आहेत, शिक्षण क्षेत्रातल्या सीट सुद्धा मर्यादित आहेत. मर्यादित नोकऱ्यांसाठी, मर्यादित रोजगारांसाठी, मर्यादित शिक्षण क्रमासाठी, शिक्षणातील संधीसाठी आणखीन तीन कोटी लोक वाचली तर नक्कीच हाणामारा होणार. आणि म्हणून आर्थिक निकषावर जे खरंच गरीब आहेत, जे सक्षम नाहीत त्यांना आरक्षण मिळणं गरजेचं होतं, पण सोयीस्करपणे याकडे दुर्लक्ष केलं गेलं. बरं, आता अधिसूचना आणि अध्यादेश यातला फरक जनतेला समजावून सांगण्याएवढी जनता काय खुळी राहिलेली नाही. अधिसूचनाला कार्यपद्धती आहे, हा केवळ मसुदा आहे, त्याच्यावरच्या हरकती मागवल्या जातील, मग सुनावणी होईल, सरकारची इच्छा असेल तर पुढे त्याचा अध्यादेशात रूपांतर होईल, त्यामध्ये अधिवेशन येईल. नजीकच्या काळात विशेष अधिवेशन बोलवलं गेलं नाही तर पावसाळी अधिवेशनापूर्वी लोकसभा निवडणूक होऊन जाते. त्यामुळे जरांगे पाटील यांना जरी परत पाठवलं असेल तरी अनेक जण म्हणतात त्याप्रमाणे केवळ त्यांची दिशाभूल, आंदोलकांची दिशाभूल किंवा तोंडाला पानं पुसण्याचा प्रयत्न झालेला आहे. प्रत्यक्षात कायदा अस्तित्वात केव्हा येणार, प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी केव्हा होणार, हा सगळा गुलदस्त्यातला भाग आहे. म्हणून राज ठाकरे साहेबांनी सुद्धा सांगितलं, आंदोलन जिंकलं, आरक्षण कधी मिळेल याचा कधी कालावधी ठरवून घेतलात का? आणि आता जरांगे पाटील पुन्हा मुंबईत यायच्या गोष्टी करतील तर त्यांना हा सपोर्ट मिळेल असं नाही. मराठा समाजात सुद्धा दुफळी होऊ शकते, जशी ओबीसी समाजात सुद्धा होत आहे. त्यामुळे हे सर्व असताना रावसाहेब दानवे जरी काही बोलत असतील, त्यांनी सत्ताधाऱ्यांची बाजू जरी उचलून धरलेली असेल, जरी ते म्हणत असतील मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण दिलंय, तरी जोपर्यंत ते प्रत्यक्ष कायद्यात येत नाही, कागदावर येत नाही आणि त्याची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत काही खरं नाही. बरं, यामध्ये कोर्ट कचेऱ्या या होणारच आहेत. क्युरेटिव्ह पिटिशन बद्दल कोण बोलत नाही, तिथे बाजू मांडली जाईल, तिथे हरकती पुन्हा विचारात घेतल्या जातील, ही बदललेली परिस्थिती विचारात घेतली जाईल. आणि मग घटनापीठाने दिलेला निर्णय जर बदलायचा असेल, त्या मार्गदर्शक तत्वांपेक्षा वेगळा जर निर्णय घ्यायचा असेल तर राज्य शासनाला आणि केंद्र शासनाला विशेष अधिवेशनं बोलवावी लागतील, बहुमताच्या जोरावर ते ठराव पास करून त्याचं कायद्यात रूपांतर करावं लागेल, जी प्रक्रिया इतकी सोपी नाही. हा प्रश्न केवळ मराठवाड्यातल्या कुणबी समाजापुरता नाही, हा प्रश्न संपूर्ण देशाला भडसवणारा आहे. आणि आणखीन आरक्षण किती देता येतील? पन्नास टक्क्यांच्या आत राहता राहता आता आपण जर चौसष्ट टक्क्यांवर जात असू तर उरलेल्या सर्व जातींचं, अल्पसंख्याकांचं काय? आणि खरंच आर्थिकदृष्ट्या जे मागासवर्गीय आहेत, जो दुर्बल घटक आहे त्यांचं काय, त्यांच्या आरक्षणाचं काय, हा सुद्धा प्रश्न आहे. भुजबळांनी खरंच एक चांगला मुद्दा मांडला होता की पूर्वी कुणबी समाजाला सुद्धा ही सर्टिफिकेट मिळत होती. पूर्वी कुणबी समाजाच्या लोकांना आणि मराठा समाजाच्या लोकांना आर्थिक दुर्बल घटकाचा ई एस डब्ल्यू ची फायदा होत होता, तो आता जर झाला नाही तर खरा तोटा कोणाचा झाला? तुम्ही पन्नास टक्क्यात जे खेळत होतात ते आता सतरा आणि अठरा टक्क्यात जर स्पर्धा करायला येणार असाल, यांच्या ताटात हात घालत असणार तर प्रत्यक्ष न्याय मिळाला का? आणि जर मिळाला असं वाटत असेल तर ती फसवणूक आहे आणि ती कोर्टात टिकणारी फसवणूक ठरेल का? अनेक गोष्टी याच्यात आहेत. भुजबळांनी काय काय सांगितलंय ते आता सतत आपल्या समोर येते. पण त्याच वेळेला प्रकाश शेंगणेंसारखे जे ओबीसी नेते आहेत ते सुद्धा आता भाई सरसावून पुढे येत आहेत. इथे ज्यांना ज्यांना संधी मिळणार आहे ते ते हात मारणार आहेत. आता ओबीसींची सहानुभूती सरकार घालवू शकेल का? जे ओबीसी सुद्धा बहुसंख्येने आहेत, जे फक्त रस्त्यावर लाखोच्या संख्येने कदाचित उतरणार नाही, पण कागदोपत्री जर त्यांनी लढाई चालू ठेवली, हरकती नोंदवत राहिले आणि कोर्टात पिटिशन्स दाखल झाली, उद्या क्युरेटिव्ह पिटिशन्स मध्ये सुद्धा जर त्यांचा सहभाग झाला, मागासवर्ग आयोगाने जर वेगळी बाजू मांडली, किंवा उद्या सरकारमध्ये जसे भुजबळ सरकारमध्ये राहून विरोध करतात तसं सरकारमध्ये आणखी एक गट ओबीसींचा तयार होऊन त्यांनी या सगळ्या प्रकाराला विरोध केला तर हे सर्व आरक्षण किंवा मनसुबे बासनात बांधून ठेवावे लागणार आहेत. मग इतक्या दिवस जे आंदोलनं झाली किंवा त्यांना वारा घालण्याचं काम जे कोण करत होते, त्यांना पोसण्याचं काम जे कोण करत होते, चिथा उघडी खोड करत होते, ते गुन्हेगार नाहीत. बरं, प्रत्येक वेळेला शेतकऱ्यांनी कामधंदे सोडून, कामगारांनी कामधंदे सोडून मुंबईकडे धावलंच पाहिजे अशी परिस्थिती आहे. सार्वजनिक व्यवस्थेवर होणारा ताण आणि उद्या ज्या काही दंगली झाल्या होत्या, मारामाऱ्या झाल्या होत्या, त्यामध्ये सार्वजनिक मालमत्तेचं झालेलं नुकसान याचं काय? तो पैसा कोणाकडून येतो?
हा विषय इथेच थांबणार नाही, तर एस टी एस सी ऍक्ट मध्ये ज्या अतिरिक्त सवलती दिलेल्या आहेत, फिर्यादीला ज्या पद्धतीने नुकसान भरपाई मिळते, संरक्षण मिळतं, त्या सवलती सुद्धा बंद व्हाव्यात, या विरुद्ध सुद्धा आता कोर्ट कारवाई होऊ शकते. नवे सुरू झालेली आहे. न्यायालयाने सुद्धा एस टी एस सी ऍक्टचा गैरवापर केला जातो, काही राजकीय हेतूनी गटबाजी करून ठराविक लोकांविरुद्ध खोटे गुन्हे दाखल केले जातात, त्यांना नाडलं जातं, असं भाष्य वेळोवेळी केलेलं आहे. त्यामुळे मुळातच या आरक्षण या प्रश्नाकडे आता बघणं गरजेचं आहे. दर दहा वर्षांनी आपण किती वेळा वाढ देणार आणि त्याचा फायदा घेऊन जे मोठे झालेत त्यांनी आपल्या समाजासाठी किती योगदान दिलं, या सगळ्यावर शेवटी चर्चा ही होणारच. मित्रांनो, गोपीचंद पडळकर असतील, एल्गार मेळाव्याचे आणखी कोणी असतील, पण समाजात ही एक प्रकारे वैचारिक दुफळी होत आहे, ही खरी चिंतेची बाब आहे. आजची वेळ उद्यावर नेण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी काही घोषणा केल्या असल्या तरी सुद्धा मुख्यमंत्री हे एका राज्याचे प्रमुख आहेत, त्यांना काही गोष्टी चुकीच्या जर झाल्या असतील तर त्या दुरुस्त करण्याची अजूनही संधी आहे. अजूनही अंतिम मसुदा तयार झालेला नाही, त्यात दुरुस्ती होऊ शकते. अजूनही अध्यादेश निघालेला नाही, त्यावर फेरविचार होऊ शकतो. अजूनही चर्चेनी प्रश्न सुटू शकतो आणि अजूनही केंद्र सरकारमध्ये सुद्धा तुमची लोक असल्यामुळे योग्य तो सल्ला मसलत घेऊन भिजत घोंगडं ठेवण्यापेक्षा एकदा काय तो निर्णय निवडणुकीपूर्वी आहे त्या सरकारने बहुमताच्या आधारे घेऊन ठेवणं किंवा जाहीर करणं अत्यंत गरजेचं आहे. अदरवाईज स्थानिक लोकांनी एकमेकांची डोकी फोडायची आणि मग सरकारकडे दबाव तंत्र वापरायचं की आमच्यावरच्या केसेस मागे घ्या, आम्हाला नुकसान भरपाई द्या, हे चक्र न थांबणार आहे. मित्रांनो, हे सर्व बघत असताना आपण आकडेवारीचा सुद्धा अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि हा आकडेवारीचा अभ्यास केल्यानंतर असं लक्षात येईल की जर सर्वेक्षण चुकलं, आता जे फॉर्म गोळा केले जात आहेत, प्रत्येक घरात घरात जाऊन जी चौकशी केली जाते ती खरंच वास्तववादी आहे का, की पुन्हा कामाच्या टोपल्या टाकण्याचं काम, रकाने भरण्याचं काम शासन करतंय. आणि उद्या हे सगळं सत्य उघडकीस आलं तर कोर्ट तुमचे हे सर्वे विचारात घेईल की केराची टोपली दाखवेल, हे सुद्धा महत्वाचं आहे. अनेक विधिज्ञ यावर भाष्य करतायत.
अनेक कायदेविषयक सल्लागार किंवा वकील याविषयी हिरहिरीने आपली मतं मांडतात. काही जण तर स्वतःहून कोर्टात जात आहेत. उद्या सोमवार आहे, उद्या काही हरकती कोर्टात दाखल होऊ शकतात, काही पेटिशन्स दाखल होऊ शकतात आणि सर्व ही एकत्र पेटिशन करून कोर्ट कोणत्या तरी निर्णयाप्रत येईल. पण खरा प्रश्न असा आहे की आता आपण फक्त यातच वेळ घालवायचा की मेरिटवर जी आपली मुलं आहेत त्यांना ह्या कोणत्याही सवलती न घेता मी आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे, मी मेरिटवर भांडीन, माझा मुलगा स्वाभिमानाने मेरिटवर निवडला जाईल, याकडे लक्ष द्यायचं, याचं सुद्धा आत्मचिंतन होणं गरजेचं आहे. उद्या एस टी एस सीतला किंवा मागास वर्गातला आदिवासी भागातला सुद्धा एखादा मुलगा त्याला योग्य संधी मिळाल्यास चमकू शकतो, हे अनेक वेळा सिद्ध झाले. त्याच्यावर अन्याय होता कामा नये. उद्या मराठा समाजात सुद्धा जे गर्भश्रीमंत आहेत, ट्रॅक्टरवाले आहेत, साखर कारखानदार आहेत, राजकारणी आहेत, जिल्हा परिषदेत निवडून आलेले आहेत, व्यापारी आहेत, व्यावसायिक आहेत, त्यांना स्वतःला कुणबी बोलून घेण्यात स्वारस्य नाही. नारायण राणेंनी सुद्धा हे सांगितले आणि हेच नारायण राणे एका समितीचे अध्यक्ष होते. राणे समितीचा अहवाल असेल, गायकवाड समितीचा अहवाल असेल, हा पुन्हा पुन्हा वाचणं गरजेचं आहे. औरंगाबाद खंडपीठाने जो निर्णय दिलाय तोही वाचण्यासारखा आहे. आणि ज्यांनी ज्यांनी हायकोर्ट सुप्रीम कोर्टामध्ये ही पेटिशन्स दिलेली आहेत त्यांची मतं सुद्धा विचारात शासनाने घेणं गरजेचं आहे. आज तरी जरांगे पाटील जिंकले असले वाटत असले तरी प्रत्यक्षात या मराठा बेरोजगार तरुणांना ज्यांना खरंच आरक्षणाची गरज होती त्यांच्या हातात केवळ गाजर मिळाले, केवळ सर्टिफिकेट मिळून त्यांना प्रत्यक्षात त्याचा फायदा होणार आहे का, याचं आत्मचिंतन शिंदेसहित मनोज दरांगे पाटील यांच्यासहित एक मराठा लाख मराठावाल्यांनी सुद्धा केलं पाहिजे. आणि त्याच वेळेला समता परिषद असेल, एल्गार परिषद असेल, ओबीसींचे नेते असतील, त्यांनी सुद्धा सामंजस्याची भूमिका घेऊन आता कुठेतरी आर्थिक निकषावरच आरक्षण ठेवा. ओबीसी समाजातील सुद्धा जे आर्थिकदृष्ट्या सधन आहेत त्यांना आरक्षणाचा फायदा न मागता समान नागरी कायद्याच्या तत्वाप्रमाणे या आरक्षणावर पुन्हा एकदा पुनर्विचार करण्याची वेळ आले आणि त्यासाठी सर्वांनी सामंजस्य दाखवण्याची गरज आहे. आपण खऱ्या अर्थाने राज्याचा विकास करतोय की राज्याला चार पावलं मागे नेतोय? ही आंदोलनं राज्याला परवडणारी आहेत का? हे सोयीचं राजकारण, या घोषणा, ही परिपत्रकं, ही तात्पुरते मसुदे, सरकारी गॅझेट, राजपत्र यांनी प्रश्न खरंच सुटतात का की आणखीन कॉम्प्लिकेटेड बनतात?
सगळे सोयऱ्यांची व्याख्या तुम्ही करणार, मग वारसा हक्कातल्या कायद्याचं काय? रक्ताचा नातेवाईक कोणाला म्हणायचं? अनेक प्रश्न निर्माण होणार आहेत. आणि केवळ दाखले देऊन जर प्रश्न सुटत असते तर ही आंदोलनच झाली नसती. मराठवाड्यामध्ये पूर्वी कुणबी समाजाच्या लोकांनी दाखले घेतले नव्हते, आता ते आंदोलन करतायत. विदर्भातल्या लोकांनी दाखले घेऊन त्याचे फायदे सुद्धा घेतलेत. या सगळ्या वस्तुस्थितीकडे सरकारने सापेक्ष दृष्टीने बघितलं पाहिजे. न्यायालयाने सुद्धा एक वेगळा चष्मा लावून कायद्याच्या चौकटीत या आरक्षणाचा विचार न करता या पलीकडे जाऊन खरंच जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत त्यांचं हितरक्षण करण्यासाठी काय करता येईल याचाही विचार केला पाहिजे. घटनापीठाला ते अधिकार आहेत, सर्वोच्च संसदेला ते अधिकार आहेत. आपण फक्त त्यांच्याकडनं सामंजस्याची अपेक्षा करू शकतो, न्यायाची अपेक्षा करू शकतो, आपण फक्त भाष्य करू शकतो. शेवटी प्रत्येक परिस्थितीचा फायदा गैरफायदा घेणारी लोक असतात, वृत्ती असतात. आज या वृत्तीमधला लढा, हा लढा केवळ भुजबळ आणि जरांगे पाटील यांच्यामध्ये राहणार नसून दोन प्रवृत्तींविरुद्ध, देशाच्या एका मोठ्या पॉलिसी विरुद्ध हा लढा होऊ शकतो. ही बीजं रोवली गेलेली आहेत, एक नवीन प्रघात पडत आहे. सर्वांनीच काळजी घेतली पाहिजे. आज आपण इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.